नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आपलं हे दिवाळी विशेष सदर चालू आहे. याची सुरुवात झाली होती दिवाळीपूर्वीची स्वच्छता कशी करावी, एक जपानीज थेरी आहे, त्या आधारानं कसं आपण घराची स्वच्छता करावी आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या आपल्या मनाची स्वच्छता कशी होते जेव्हा आपण आजूबाजूचा परिसर स्वच्छ करतो तेव्हा, हा व्हिडिओ मी केला होता आणि तो पहिला ब्लॉग होता या सदरामधला. त्यानंतर आलं ते आपल्या बालदोस्तांचा दिवाळी अंक. आणि आता आपल्या महिलांसाठी खास करून जर आपण घराची स्वच्छता केली, आपल्या वेगवेगळ्या दिवाळीचे कामं, खरेदी, फराळाचं बनवणं म्हणा, हे सगळं करत असताना आपण आपलं मन उजळवण्यासाठी, मनाची स्वच्छता करण्यासाठी स्वतःलाही दिवाळीसारखं दिवाळीसारख्या सणामध्ये आनंदी आनंद देण्यासाठी आपणच आहोत ना गृहलक्ष्मी. मग या गृहलक्ष्मीची पूजा आपण स्वतःसाठी स्वतःची पूजा, मनाची पूजा, आपल्या आतमध्ये वसणाऱ्या देवाची लक्ष्मीची पूजा कशी करावी ह्यासाठीचं हे खास सदर मी लक्ष्मीपूजनाच्या शुभमुहूर्तावरती प्रस्तुत करत आहे. माझ्या वाचनात आला सकाळमधल्या मैत्रीण पुरवणीतला हा लेख, तो माझ्या मनाला खूप भावला आणि आजच्या या सदरासाठी तो खास करून अगदी चपखल बसत आहे आजच्या या विषयाला धरून. म्हणून आज मी हा लेख तुम्हाला वाचून दाखवत आहे. तो लिहिला आहे डॉक्टर सुखदा अभिराम यांनी. चला मग ऐकूयात आपण हा लेख. त्याचं नावच आहे दिवा जळो आणि उजेड पडो. ओके, हां, चला, डॉक्टर सुखदा अभिराम यांचा हा लेख सकाळच्या मैत्रीण पुरवणीतला. चला ऐकूयात मग दिवा जळो आणि उजेड पडो. दिवाळी आली की सगळीकडे उजेड पसरतो, घरात, अंगणात, रस्त्यांवर. परंतु गंमत अशी की या दिव्यांच्या उजेडातही अनेकदा मनातला एखादा कोपरा अंधारलेलाच राहतो. बाहेर सगळं लखलखतं आणि आत मात्र विचारांचा, अपेक्षांचा, थकव्याचा धूर. खरं पाहिलं तर दिवाळी म्हणजे फक्त स्वच्छता आणि सजावट नाही, तर स्वतःला लावायची एक सवय झाली पाहिजे. प्रकाशाची सवय, आपल्या शरीराला आणि आपल्या मनाला स्वच्छ प्रकाश देण्याची सवय.
मनाला स्वच्छ प्रकाश देण्याची सवय. आपल्याला बाहेरचा उजेड खूप आवडतो, पण आतल्या प्रकाशाला जागा देणं आपण विसरतो. कंदील, लहान टिमटिमत्या दिव्यांच्या माळा आपण दरवर्षी नव्याने विकत घेतो, पण स्वतःला उजळवणं मात्र पुढच्या दिवाळीसाठी ठेवतो का? रोजच्या आयुष्यात हेच सगळं चालतं. सकाळी घर, दुपारी ऑफिस, संध्याकाळी मुलांचा होमवर्क, रात्री सगळ्यांची काळजी. आणि यामध्ये स्वतःचं मन कधी अंधारलं यामध्ये स्वतःचं मन कधी अंधारलं हे लक्षातच येत नाही. आपण सगळं व्यवस्थित चालू ठेवतो, पण स्वतःची स्वतःसाठी लख्ख प्रकाश तयार करणं आणि त्या उजळत्या प्रकाशात स्वतःला पाहणं मात्र विसरतो. चला तर या दिवाळीत एक वेगळा दिवा लावूया, एक वेगळा संकल्प करूया. स्वतःच्या मनात एक वेगळा दिवा लावूया. स्वतःवर थोडं प्रेम करूया. आपल्या हातून झालेल्या चुकांसाठी स्वतःला क्षमा करूया. आहे त्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञ असून कृतज्ञ राहूया. आहे त्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहूया. शरीराने दिलेल्या साथीबद्दल त्याची मोल ठेवूया. इतरांनी केलेल्या चुका सोडून देण्याचा प्रयत्न करूया. भरभरून हसूया आणि त्रास होईल तेव्हा मनमोकळं रडून सुद्धा घेऊया. प्रकाशाची सवय म्हणजे सतत आणि फक्त सकारात्मकतेचा दिखावा नाही हं, ती दररोज छोट्या गोष्टींमधला आनंद ओळखण्याची सवय आहे. चहाचा पहिला घोट, माझ्यासाठी कॉफीचा पहिला घोट, देवाजवळ लावलेला दिवा, त्या दिव्याची ज्योत बघणं यासारखं आनंददायी कृत्य नाही हा. मुलाचा मस्तीने माखलेला हसरा चेहरा, लिफ्टमध्ये झालेल्या मैत्रिणीशी गप्पा, संध्याकाळचं आकाश किंवा स्वतःसाठी छान शांत दोन मिनिटं, हे सगळेच दिवेच आहेत आनंदाचे स्वतःच्या मनात लावलेले. फक्त ते विजेवर अवलंबून नाही. आपण सगळेच कुणासाठी ना कुणासाठी दिवा पेटवत असतो. कुणासाठी आई, कुणासाठी मुलगी, कुणासाठी बायको, कुणासाठी मैत्रीण. पण उजेड देताना आपल्या वाती खालचं तेल हळूहळू संपत असतं. दिवा होणं वाईट नाही, पण प्रत्येक वेळी स्वतःचं सगळं देऊन काळं पडणं मात्र अन्यायकारक आहे स्वतःशी. हा अन्याय आहे स्वतःवर केलेला. म्हणून कधी कधी दिवा न बनता फक्त त्या उजेडात शांत बसणंही आवश्यक असतं हं. कारण सण म्हणजे सगळ्यांना आनंद देण्याची शर्यत नाही, तर स्वतःमध्ये आणि स्वतःसाठी थोडा प्रकाश साठवण्याचा क्षणसुद्धा आहे हं. दिवाळीचा खरा अर्थ कदाचित हाच, जग उजळवण्याच्या नादात स्वतःची ज्योत विझू देऊ नका. घरातला प्रकाश खूप सुंदर असतो, पण मनातला प्रकाश टिकवणं अधिक महत्त्वाचं. दररोज सण नसतो, पण प्रत्येक दिवसात एखादा छोटा दिवा मनात नक्कीच पेटवता येतो. त्याची आजपासून सुरुवात करूया. मग बघा, पुढल्या दिवाळीपर्यंत ह्या आनंदाच्या प्रकाशाच्या दिव्यांची मनात तेवणारी एक लांब लचक माळ तयार होईल. मग कशाला हव्या त्या लाईटच्या माळा? तर मैत्रिणींनो, अशी दिव्यांनी सजलेली दिवाळी येते आणि आपली घरं आणि मनं प्रसन्न उजळवून टाकते. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी आपल्या सगळ्यांना वाटतं की आता शांतता मिळेल, पण खरं तर आपणच पुन्हा आता पुढच्या वर्षी रांगोळी नीट काढायची, दिवे आधी आणायचे आणि गोडधोड कमी करायचं अशा नवीन प्लॅनिंगमध्ये गुंततो. पण चला, यावेळी थोडं वेगळं करूया, थोडं विस्कटू, थोडं हसू आणि एखादा दिवा तिरका लागला तरी त्यातलं फक्त सौंदर्य आणि प्रकाश पाहू. कारण शेवटी जर दिवे जळत असताना आपण हसत असू तर समजा उजेड त्याच्या योग्य जागी पोचलाय. वा, शेवट किती छान आहे. पुन्हा एकदा वाचते हा. कारण शेवटी जर दिवे जळत असताना आपण हसत असू तर समजा उजेड त्याच्या योग्य जागी पोचलाय. तर अशी ही आपलं स्वतःचं मन उजळवणारी, मनात प्रकाशाचा आनंदाचा दिवा लावणारी, समाधानाचा दिवा लावणारी खरी दिवाळी आज ह्या दिवाळीपासून साजरी करायला सुरुवात करूया. रोजच मनात एक आनंदाचा समाधानाचा दिवा लावूया. पुढच्या दिवाळीपर्यंत हे व्रत हाती घेऊया. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एक अभिप्राय देऊन कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपणा सर्वांना, सगळ्यांच्या गृहलक्ष्मींना खूप खूप मनापासून आभाळभर, मनभर, पोटभर दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपणाला सुखाची, समृद्धीची, समाधानाची, भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Stay tuned till next video and goodbye.